नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे marathi katta चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, maharashtraमध्ये H S R P करण्यासाठी वाहनांची तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. यापर्यंत अजूनही तुम्ही जर या ठिकाणी वाहनांची H S R P म्हणजे नंबर प्लेटची नोंदणी जर तुम्ही केली नसेल तर तुम्हाला खूप मोठा या ठिकाणी ड्यू लागणार आहे. त्या संदर्भातलं या ठिकाणी परिपत्रक जे आहे ते ऑलरेडी आलेलं आहे. तर तो ड्यू किती असेल आणि या ठिकाणी शेवटची डेट कोणती होती, अजूनपर्यंत तुम्ही ते केलं नसेल तर कुठं करायचं आहे हे या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत माहिती बघा, खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला एवढा मोठा फाईन जो आहे तो द्यावा लागणार आहे एक डिसेंबरच्या नंतर. चॅनलवरती नवीन असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, यामध्ये बघा, maharashtraमध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे H S R P बसवण्याची अंतिम मुदत जी आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे, यापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून H S R P नसलेल्या वाहनांवर कठोर कार्यवाही केली जाणार आहे. लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये बघा, तुम्हाला H S R P plate कोणत्या वाहनांसाठी होती तर एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी असलेल्या सर्व वाहनांसाठी H S R P plate या ठिकाणी बंधनकारक आहे. म्हणजे त्यामध्ये टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलरचा समावेश होतो. यामध्ये बघा, दंडाची तरतूद काय, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही प्लेट बसवली नाही तर तुम्हाला या ठिकाणी एक हजार ते दहा हजाराच्या मध्ये दंड भरावा लागू शकतो. लक्षात घ्या, या ठिकाणी जर तुम्हाला रस्त्यावर चालताना पोलिसांनी पकडलं तर तुम्हाला हा फाईन जो आहे तो एक हजार ते दहा हजारापर्यंतचा भरावा लागू शकतो. ऑनलाईनमध्ये जर तुम्ही अर्ज केला नसेल तर तुम्हाला maharashtra परिवहन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी क्लिक करा. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकल, जाऊन H S R P साठी ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकतात. या ठिकाणी बघा, शेवटची डेट संपता संपता जर तुम्ही मुदतीपूर्व जर अपॉइंटमेंट घेतली असेल तर तुम्हाला त्या दंडात्मक कारवाईतून वगळले जाऊ शकते. म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी जर तुम्ही अपॉइंटमेंट बुक केलेली आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस केलेली आहे आणि डेट जर या तारखेच्या नंतर असेल तरी तुम्ही त्या कारवाईतून वाचले जाऊ शकतात. तुम्हाला या ठिकाणी बघा, या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवर आल्यावर या ठिकाणी व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, फिटमेंट लोकेशन टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही डीलर किंवा होम अप्लायन्सेस सुद्धा करू शकतात. Complete H S R P kit for old vehicle दिलेलं आहे. तुमचा पिनकोड टाका. या ठिकाणी बघा, व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, वाहन वाहन नोंदणी क्रमांक. त्यानंतर व्हेकल चेसी नंबर टाकायचा आहे तुम्हाला, तुमचा व्हेकल इंजिन नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा फोन नंबर टाकायचा आहे जो तुमचा रजिस्टर असेल. आणि खाली या ठिकाणी व्हेरीफाय विथ वाहनवरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये तुमचं वाहन जर या ठिकाणी व्हेरीफाय झालं तर तुम्ही आगे पुढच्या डिटेल्स जे आहेत ते भरून पेमेंट करू शकतात या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्ही जे ड्यू आहे तुम्हाला, म्हणजे जे लागणार आहे एच एस आर पीला, तर ते या ठिकाणी वाचू शकतात. तर हा दंड भरण्यापासून वाचण्यासाठी तुम्ही आत्ताच H S R P करून घ्या. मित्रांनो, महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.